नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत गणपती बाप्पाची रांगोळी. तर इथे मी 4 ते 4 ठिपके काढून घेतले आणि आपण आता काढायला सुरुवात करू. रांगोळी अगदी सोपी आहे आणि दिसायला अतिशय सुंदर अशी बाप्पाची रांगोळी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे आपण ठिपके काढून घेतले आणि आपण आता काढायला सुरू करू. आता या दोन ठिपक्यांना आपण असे गोलाकार जोडून घेऊ. त्यानंतर इकडे पण अशी गोलाकार जोडून घेऊ आणि आपण इकडे आता कान काढून घेऊ. आपल्या इथून आपण या ठिपक्याला अशी जोडणार आहोत, तसेच इकडे पण, आणि याला असं करून घ्यायचं आहे. इकडे पण याला अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. हे झाले आपले कान काढून. आता आपण इथे फेटा काढणार आहोत. त्यासाठी इथून आपण अशी तिरपी रेष ओढायची आहे अशी, आणि हिला अशी जोडून घ्यायची आहे. त्यानंतर आपण असं गोल करून याला अशा प्रकारे इथे असं जोडून घ्यायचं आहे. आणि इथे आपण अशा रेषा काढून घेऊ. आपल्याला फेटाचे तुरे काढून घ्यायचे. आता आपण इथून अशी सोंड काढून घेणार आहोत. तर इथे अशी या ठिपक्याला आणून अशी गोल करून घ्यायची आहे आणि आपण हिला पण अशी आणत याला जोडून घ्यायची आहे. याला थोडी व्यवस्थित गोल करून घेऊ.
आता आपल्याला या ठिपकेला घेऊन अशी तिरपी रेष काढून घ्यायची आहे. इकडे अशी जोडून घेऊ आणि याला इथपर्यंत जोडत आणायची. तसंच इकडे पण अशी जोडून घ्यायची, तिरपी अशी जोडून घ्यायची आणि याला अशी गोल करून घ्यायची. तशीच आपण या ठिपक्याला जोडत आणायची आणि या ठिपक्याला अशी तिरपी जोडून घ्यायची आणि याला अशी गोल जोडून घ्यायची. दिसायला जरी अवघड दिसली पण काढायला अगदी सोपी आहे. पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला जमेल, इतकी सोपी आहे. आणि आपण आता इथे अशी रेषा काढून घेऊ. याला असे गोल गोल करत इथे आपण मोदक काढून घेऊ. त्यासाठी आपण एक असे वाटीसारखा आकार देऊ आणि असा मोदकाचा आकार काढून घेऊ. तसं इथे आपण हात काढून घेणार आहोत. त्यासाठी असं अर्धी रेष काढून घ्यायची. असा आपण तळ हात काढून घेऊ. तर आपण आता यात रंग भरणार आहोत. इथे आपण लाल रंग देऊ फेट्याला. याला आपण पिवळ्या रंगाची बारीक ठिपके ठेवून घेऊ. या रेषेत आपला पिवळा रंग भरायचा आहे आपण, म्हणजे आपला फेटा आणखीनच उठून दिसेल. इथे आपला अर्धा अर्धाच भरून घ्यायचा आहे आपल्याला. मग अर्धा यात आपण पिवळा रंग भरणार आहोत. यात हिरव्या रंगाची अशा पट्टी ओढून घेऊ, म्हणजे आपला फेटा आणखीनच उठून दिसेल.
आपण स्किन कलर तयार करणार आहोत. यासाठी मी इथे पांढरी रांगोळी घेतली आहे आणि पिवळी घेतली आहे, तसेच ऑरेंज रंग घेतला आहे आणि लाल रंग घेतला आहे. याला आपण मिक्स करून घेऊ. आपण आता यात भरून घेऊ. इकडे तळ हाताने भरून घेऊ. यात थोडा लाल रंग टाकला स्किन रंगात आणि या आपण डार्क रंगाने कानांना थोडंसं असं डार्क रंग टाकून घेऊ. आता इथे आपण हिरवा रंग भरून घेणार आहोत. इथे लाल रंग भरून घेऊ. याला पिवळ्या रंगाने अशी रेष ओढून घेऊ आपण. इथे काळ्या रंगाने असं रेषा ओढून घेऊ. पिवळे ठिपके ठेवून घेऊ. इथे मोदक काढून घेऊ. त्यानंतर काळा रंग घेतला आहे मी इथे आणि भोवळ्या काढून घेणार आहोत आपण. अशा डोळे काढून घ्यायचे.
इथे पांढरा रंग भरून घेऊ डोळ्यात आणि इथे काळा रंग टाकून घेऊ असं गोल. याला बोटाने आपण असं थोडंसं हलकंसं दाबून घ्यायचं आहे आणि इथे छोटासा पांढरा ठिपका ठेवून घ्यायचा आहे, अगदी छोटासा. इथे आपण हार काढून घेणार आहोत बाप्पाचा. इथे आपण अशा पांढऱ्या रेषा काढून घेऊ फुलाच्या पाकळ्या. इथे आपण थोड्या थोड्या अंतरावर असा लाल रंग टाकून घेऊ. त्याला काडीने आपण असं गोल गोल करून घेऊ. फुलाचा आकार देऊन घेऊ. इथे आपण दुर्वा काढून घेऊ.
रहता था, किसी से मतलब नहीं रखता था। वो बहुत बड़ा साइंटिस्ट बनना चाहता था। जब भी उसके पास था, उसने तो मेरा सामान भी
इथे लाल रंगाचे आपण असे डॉट ठेवून घेऊ.
टॉयलेट ब्लॉक होता तो उसको ठीक करवाने के लिए मुझे एक्स्ट्रा पैसे दिया करता था। हर्षल बहुत ही फिर मैं मर नहीं जाता।
इथे आपण आसन काढून घेणार आहोत बाप्पाचं. त्यासाठी असे रेष ओढून घेतली.
इथे निळा रंग टाकून घेते. इथे आपण दिवा काढून घेऊ.
जब मैंने ये लेटर पहली बार देखा, हरिंद्र देव, ये दोनों नाम मुझे जाने पहचाने लग रहे थे, लेकिन उस वक्त मुझे याद नहीं आया। फिर टीएफटी पालक्काड में
पिवळ्या रंगाचे असे रेषा काढून घेऊ. इथे आपण एक वाटी काढून घेऊ. इथे गुलाबी रंग द्यायचा. इथे आपण लाडू काढून घेऊ. इथे मी ऑरेंज रंग घेतला आहे.
मी त्यांना असं म्हणलं, 2000 बाबा टाकतील म्हणलं, 20,000 तुम्ही टाका.
नाही, तर ही अशा प्रकारे आपण रांगोळी काढलेली आहे आणि रांगोळी अगदी सोपी आहे, काढायला अतिशय सोपी आहे आणि दिसायला अतिशय सुंदर आहे. सहजच कुणीही काढू शकेल इतकी सोपी ही रांगोळी आहे. त्यामुळे तुम्ही नक्की काढा. गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि रांगोळी कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.